धन्यवाद. आपण एक नाशिक शहरात आणि काही त्र्यंबकेश्वर जे मंदिरात आपण बसलेलो आहे देवस्थानमध्ये, हे देवस्थानसुद्धा त्या समितीमध्ये आपण सहभागी केले. एक हजार मंदिर नाशिक जिल्ह्यातले आपण एकत्र केलेले आणि प्रत्येक मंदिरामध्ये एक विनंती केली की बाबा तुम्ही वेगवेगळ्या वेळेला आरती घेतात, संध्याकाळची कुणी सहा, सव्वा सहा, साडेसहा, ती सात वाजेला घ्या. सत्तर ऐंशी टक्के मंदिरामध्ये बरोबर सात वाजेला, लक्षात घ्या वेळ फार महत्त्वाची, सात वाजेला बरोबर प्रत्येक मंदिरात आरती सुरू केलेली आहे. दोन, त्याच वेळेला आता या महिला आहेत सगळ्या की दिवाबत्तीची आपली वेळ आहे, पण ती वेळ एक पक्की नाही, कुणी सहा, सव्वा सहा, साडेसहा, म्हणजे अंधार दिसला की आपण दिवा लावतो. त्याच्याऐवजी तुम्ही पण सात वाजेला जर प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये दिवाबत्ती जर केली तर ती एक वेळ आपल्याला म्हणजे पूर्ण हा संकल्प अकरा जिल्ह्यामध्ये आता चालू आहे, छत्तीस जिल्ह्यामध्ये आपण घेऊन जाणार आहे आणि लवकर एकशे बावन्न देशामध्ये इस्कॉन मंदिर आहेत त्यांच्याबरोबर आपलं बोलणं चालू आहे. म्हणजे ही संकल्पना संपूर्ण जगात म्हणजे आपली इच्छा आहे की प्रत्येक देवस्थानमध्ये संध्याकाळची सातची आरती आणि त्याच वेळेला प्रत्येक घरात दिवाबत्ती, रामरक्षा, हरिपाठ जे काय असेल बरोबर सात वाजेला घ्यावा, एवढीच विनंती.
ही काळाची गरज पडली. हा, ही काळाची गरज पडली. वेळ पाळा, अजून वेळ आपल्या हातात आहे. परिवाराला सांभाळा, आपलं कुटुंब सांभाळा. जर वेळ निघून गेली तर ती वेळ परत येत नाही. घरात संस्कार लावा, मुलांना ते शिकवा. नुसता मोबाईल नका दाखवा, नुसते गेम नका दाखवा, तर त्यांची संध्याकाळची वेळ फिक्स करा. तू जिथे कुठे असशील ना त्या वेळेत ये आणि ती प्रार्थना कर. त्याला सकाळी झाली त्याला देवासमोर बसवा. एक वेळेस तुम्ही त्याला शूज घालून नका द्या, एक वेळेस ते करू नका, पण मात्र ती गोष्ट करा. हळूहळू हळू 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 तो आध्यात्मिक प्रभाव त्याच्या अंतःकरणामध्ये पडतो आणि तो त्या भावापर्यंत पोचतो. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला विनम्रपणे प्रार्थना करतो, चुकून काही.